नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे वर्गमूळ कसं काढायचं आणि वर्गमूळ काढायच्या तीन वेगवेगळ्या पद्धती आपण आज शिकणार आहे. त्यातली कोणती पद्धत तुम्हाला आवडते ती तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बघा, पहिली जी मेथड आहे आपली ती आहे वजाबाकी पद्धत, म्हणजेच रिपीटेड सबस्ट्रॅक्शन मेथड असं म्हणतात त्याला. आता रिपीटेड सबस्ट्रॅक्शन मेथड मध्ये काय करायचं आपल्याला, तर विषम संख्या घ्यायच्यात. तर विषम संख्या कुठून स्टार्ट करायच्यात, ज्या सुरुवातीपासून येणाऱ्या विषम संख्येत, म्हणजेच बघा एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि डॉट डॉट डॉट, म्हणजे क्रमागत येणाऱ्या विषम संख्याच, म्हणजेच येणाऱ्या ओळीनं येणारे जे ऑड नंबर्स आहेत आपण ते आपल्याला घ्यायचे, ते यूज करून आपण काय करणार आहे, रिपीटेड सबस्ट्रॅक्शन मेथड ही यूज करून आपण वर्गमूळ फाइंड करायचे, म्हणजे square root फाइंड करायचंय. पहिला क्वेश्चन काय दिलाय बघा, तर चौसष्ट हा पहिला क्वेश्चन दिलेला आहे आणि इथं आपल्याला काय करायचंय, तर हा चौसष्ट ऍज it is तसंच लिहून घ्यायचंय पहिल्यांदा. आणि पहिली येणारी जी विषम संख्या आहे ती आपण काय करणार आहे, यातनं मायनस करणार आहे, म्हणजे वजा करणार आहे. चौसष्ट मधनं एक गेले किती राहतात बघा, तर त्रेसष्ट राहतात. आता हा जो आलेला उत्तर आहे किंवा हे जे उत्तर आहे आलेलं ते तसंच लिहून घ्यायचंय. आणि एक नंतर येणारी मूळ संख्या कुठली आहे, तर तीन आहे, ते तीन त्यातून वजा करायचंय, म्हणजेच किती आले बघा उत्तर आपले साठ आलेले आहेत. आता परत आपल्याला रिपीटेड सबस्ट्रॅक्शन म्हणलेले, रिपीटेड म्हणजे काय, तर परत परत वजाबाकी करत जायचंय आपल्याला. आणि परत परत वजाबाकी म्हणजेच काय करायचंय, आलेलं उत्तर तसंच घ्यायचंय आणि तीन नंतर येणारी विषम संख्या कुठली आहे, तर पाच आहे, म्हणून परत एकदा पाच घेतले तर इथं उत्तर येणार आहे आपलं पंचावन्न येणार आहे. आता हे पंचावन्न परत घेतले आपण, तर पाच नंतर येणारी संख्या होती आपली सात, म्हणून त्यातनं सात वजा केले तर येणार आहे आपला अठ्ठेचाळीस. या अठ्ठेचाळीस मधून परत आपण काय करणार आहे, तर इथं सात होतं, सात नंतर येणारी संख्या नऊ आहे, म्हणून नऊ वजा केले तर इथं येतील बघा आपले नऊ आणि हे एकोणचाळीस येतील. ह्या एकोणचाळीस मधून आपण परत काय करणार आहे, हे अकरा म्हणजे पुढचे जो ऑड नंबर आहे किंवा विषम संख्या आहे ती विषम संख्या आपण वजाबाकी करणार आहे, म्हणजेच येणार आहे आपले अठ्ठावीस. ह्या अठ्ठावीस मधनं परत ते अकरा नंतर येणारी संख्या असते तेरा, तेरा वजा केले तर राहिले किती बघा, तर पंधरा राहतात. आणि ह्या पंधरा मधून तेरा नंतर येणारी जी संख्या आहे ती आहे पंधरा, म्हणून वजा केले तर राहिले शून्य. आणि हे रिपीटेड सबस्ट्रॅक्शन कुठेपर्यंत करायचे आहे, जोवर आपली बाकी शून्य येत नाही तोवर आपण काय करणार आहे, परत परत वजाबाकी करत जाणार आहे. कुठवर करणार आहे, जिथपर्यंत आपल्याला बाकी शून्य येत नाही. आता आपल्याला काय काम करायचंय की बाकी शून्य आलेली आहे पण आपण किती वेळा वजाबाकी केली आहे ते मोजून घ्यायला लागेल आपल्याला. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ वेळा आपण वजाबाकी केलेली आहे. आणि आपल्याला वर्गमूळ कशाचं काढायचंय, तर चौसष्टचे वर्गमूळ काढायचं होतं. आणि आपण वजाबाकी किती वेळा केली, तर आठ वेळा केली, म्हणजे जे चौसष्टचे वर्गमूळ असणार आहे ते किती असणार आहे तुमचं, आठ असणार आहे. हे डायरेक्ट मेथड म्हणजेच रिपीटेड सबस्ट्रॅक्शन मेथड किंवा परत परत वजाबाकी करून केलेली ही मेथड आहे. आता दुसरी मेथड बघतोय, तर दुसरी मेथड आहे आपली by long division method. Long division method म्हणजेच काय, तर भागाकार पद्धत. भागाकार पद्धतीनं वर्गमूळ कसा काढायचा ते आता आपण बघतोय. पण त्यासाठी काय करायला लागेल बघा, तर आपल्याला पाठीमागून आपण काय करणार आहे, तर दोन दोनचे ग्रुप्स करत जाणार आहे. म्हणजेच काय करणार आहे, हा शून्य आणि नऊचा एक ग्रुप झाला, आठ आणि दोनचा एक ग्रुप तयार झालेला आहे. आता बघा इथं काय करणार आहे आपण, भागाकार म्हणजे भागाकारासाठी जसं आपण यूज करतो तसा ब्लॉक्स तयार केलेले आहेत. फक्त इथं काय केलेलं आहे, एक उभी लाईन काढलेली आहे आणि एक आडवी लाईन काढलेली आहे. ह्या दोन लाईनच्या मध्ये जो संख्या दिलेली आहे आपल्याला ती संख्या आपण घेऊन घ्यायची आहे, वर्ग दिलेला असणार आहे तो वर्ग लिहून घ्यायचा आहे. पाठीमागून दोन दोनचे ग्रुप्स तयार करत यायचे आपल्याला. हे दोनचे ग्रुप्स तयार केलेले आहेत आपण. आता आपल्याला काय करायचंय बघा, पहिला ग्रुप बघायचंय. पहिला ग्रुप काय आहे आपला, तर अठ्ठावीस आहे. तर अठ्ठावीस अशी संख्या आपण शोधायची की अठ्ठावीसच्या जवळचा वर्ग कोणता आहे. तर बघा दोनचा वर्ग चार असतो, तीनचा नऊ असतो, चारचा सोळा असतो, पाचचा पंचवीस असतो आणि सहाचा छत्तीस असतो. पाचचा पंचवीस असतो. आणि जसं आपण गुणाकारात म्हणजे भागाकार रेग्युलर भागाकारात कसं करतो, तर त्या पाड्यातली संख्या म्हणजे जर आपल्याला पंचवीस आणायचं असेल तर पाचा पाचा पंचवीस असं आणतो. त्याच पद्धतीने आपण काय करायचं, तर वर्ग शोधत जायचंय आपल्याला. तर इथं आपल्याला काय केलं, तर पाचचा वर्ग हा काय असतो, तर अठ्ठावीसच्या वर्ग अठ्ठावीसच्या पाठीमागचा वर्ग आहे, अठ्ठावीस या संख्येच्या पाठीमागचा वर्ग आहे. म्हणून आपण काय करणार आहे बघा, तर इथं किती झाले, पाचा पाचा पंचवीस आणि ते पाच परत एकदा इथं आपल्याला लिहायचे आहेत. या साईडला आपल्याला बेरीज करून घ्यायचे आणि इकडची जी साईड आहे ते गुणाकार करून म्हणजे पाचा पाचा किती येतात, तर पंचवीस येतात, ते इथं आपल्याला लिहायचंय. या साईडला आपल्याला काय करायचंय, तर वजाबाकी करायची आणि इकडची जी साईड असते तिथं आपल्याला काय करायचे, बेरीज करायचे. म्हणजेच काय होईल बघा, पाच अधिक पाच किती होतात इथं, तर दहा होतात. आणि इकडची जी साईड असते म्हणजे जी भागाकार पद्धतीची साईड असते तिथं आपण नेहमीप्रमाणे वजाबाकी करायचे. म्हणजे तिथं किती राहिले आपले, तीन राहिले आणि हे शून्य राहिले आणि हे वरचे शून्य नऊ आपण काय घेतले, खाली घेतलेले आहेत ऍज it is. तर आता आपल्याला काय करायचंय, अशी संख्या शोधायची की या संख्येला ती संख्या लावली आणि गुणाकार केलेला तर उत्तर आपल्याला किती यायला पाहिजे, नऊ यायला पाहिजे. तर बघा मी आता एकशे शं-, दहा होते, दहाला जर तीन लावले तर इथं किती होतात बघा, तीन त्रिक नऊ होतात, तीन शून्य शून्य येतात आणि तीन एके तीन येतात, म्हणजेच एकशे तीन आले इथं. आणि याला जर गुणिले तीन केलं तर उत्तर किती येतं आपलं, तीनशे नऊ येतं. आणि दुसरी गोष्ट, इथं आपण बेरीज करून हे उत्तर लिहित असतो आणि इथं आपण काय करणार आहे, वजाबाकी करणार आहे. आणि कितीचा केलंय म्हणजे एकशे तीन गुणिले तीन केले ते आपण काय करणार आहे, इथं वरती लिहिणार आहे. म्हणजेच आपलं जे उत्तर असणार आहे किंवा वर्गमूळ जे असणार आहे ते किती असणार आहे, त्रेपन्न असणार आहे. म्हणजेच उत्तर काय असणार आहे बघा, वर्गमुळात दोन हजार आठशे नऊ ह्याचं जे वर्गमूळ आहे ते किती असणार आहे आपलं त्रेपन्न असणार आहे. तुम्हाला समजलं नसेल तर अजून एखादं साधं उदाहरण बघूया जे तुम्हाला माहिती आहे, जे तुमच्या रेग्युलर यूज मधलं उदाहरण आहे, त्याचंही आपण करून बघू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पटकन ते एक्झाम्पल समजेल. तर पहिल्यांदा मी सांगितल्याप्रमाणे पाठीमागून ग्रुप्स करता येते. हा दोनचाही ग्रुप झालेला आहे, इथं ग्रुप तयार होत नाही, त्यामुळे एक सिंगल ग्रुप म्हणजे शेवटी राहील तो एकच नंबर तसाच ठेवायचा आहे आपल्याला. तर आता फर्स्ट आपण काय करणार आहे, ब्लॉक्स तयार करून घेतले. तर इथं झाले टू फिफ्टी सिक्स, हे दोघांचा ग्रुप आहे, इथे एकाचाच ग्रुप आहे. आता दोनच्या जवळचा वर्ग कुठला आहे, तर दोनच्या जवळचा वर्ग काय असणार आहे, एकी एकी एकच असणार आहे. म्हणून आपण घेताना फर्स्ट काय करणार आहे बघा, एक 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 आणि गुणाकार करून पण किती आलेले आहेत आपले, एकच आलेले आहेत. या साईडला बेरीज करणार आहे, त्यामुळे इथं आलेले आहेत आपले दोन आलेले आहेत. दोन मधनं एक गेले, एक राहिलेले आहेत, हे छप्पन्न खाली घेतलेले आहेत आपण, म्हणजे एकशे छप्पन्न झालेले आहेत. आता बघा दोनला अशी कोणती संख्या आहे जी लावल्यानंतर किती होतात बघा, तर छप्पन्न येतात. एक सिंपल लॉजिक आहे, एक तर साई साई छत्तीस होतात, नाहीतर बघा सहा जर घेतले तर साई साई छत्तीस तीन आले, साई दोन्ही बारा, बारा आणि तीन किती होतात तर पंधरा, एकशे छप्पन्न करेक्ट आन्सर. म्हणजे एक अंदाज होता की साई साई छत्तीस म्हणजे एकच स्थानी सहा येतं, म्हणून इथं मी सहा घेऊन बघितलेलं आहे. म्हणून आपण काय घेतलं बघा, तर इथं पण सहा लिहिलेलं आहे, कितीचा घेतले ते, इथं किती लावलं ते घेतलेलं आहे, इथं अधिक सहा करणार आहे आपण आणि सव्वीस सख्ख म्हणजे हे जे गुणाकार करून आलेलं उत्तर आहे ते आपण काय करणार आहे इथं वजाबाकीला घेणार आहे. म्हणजे त्याचा जो वजाबाकी केल्यानंतर आपल्याला इथं किती आलेलं आहे, शून्य आलेले आहे, म्हणजे बाकी शून्य आलेली आहे. आणि इथं जे आलेले आहे सहा सहा बारा आणि एक, आणि इथं आलेले आहे तीन बत्तीस, आणि जे उत्तर आहे ते इथं असणार आहे आपलं, तो आहे आपला वर्गमूळ. म्हणजेच दोनशे छप्पन्न चे वर्गमूळ हे किती असणार आहे आपलं, तर सोळा असणार आहे. ही होती आपली सेकंड. तिसरी मेथड बघतोय बाय प्राईम फॅक्टरायझेशन मेथड, म्हणजेच त्याला आपण मराठीत अवयव पद्धत पडतो. आणि अवयव कसे काढायचे याची व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेला आहे, त्याची लिंक बघून घ्या तुम्ही. आणि इथं आपण परत एकदा बघतोय की अवयव पद्धतीने वर्गमूळ कसे काढायचे. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे बघा, जी दिलेली संख्या आहे आपल्याला ती आपण काय करणार आहे, असे ब्लॉक्स तयार करून घेणार आहे. ब्लॉक्स तयार करून इथं काय आलेले आहे, बाराशे पंचवीस ही दिलेली संख्या आहे आपल्याला. पहिल्यांदा आपण काय करणार आहे बघा, विभाज्यतेच्या कसोट्या कशा वापरायचा त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही लिंक तुम्ही बघून घ्या. तर आता इथे एकक स्थानी पाच आहे म्हणून मी पाच या संख्येने भाग घालवतो, का तर पाच ही काय आपली मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर आहे, म्हणून मी पाच ने भाग घालवला तर काय होईल बघा, पाच दोन्ही दहा आलेले आहेत, दोन राहिलेले इथं, पाच चौक वीस, परत दोन राहिलेले आहेत, पाचा पाचा पंचवीस, परत एकक स्थानी पाच आलेले आहे म्हणून परत एकदा आपण पाच ने भाग घालवतोय. बघा पाच चौक वीस आलेले आहेत, चार राहिलेले आहेत, पाच नव्वे पंचेचाळीस आलेले आहेत. आता एकोणपन्नास आहेत आणि एकोणपन्नास हा साती साती एकोणपन्नास असं येतं, पण सात ही आपली प्राईम नंबर आहे म्हणजेच काय आहे तर मूळ संख्या आहे, म्हणून साती साती एकोणपन्नास आलेले आहेत आणि सात एके काय आलेले आहेत आपले सात आलेले आहेत. म्हणजेच काय झाले बघा, जर आपण वर्गमुळात घेतलं तर बाराशे पंचवीस आहे आणि ह्याचे जे नंबर आहेत आपण हे घेतले तर किती येतात बघा, पाच गुणिले पाच आणि सात गुणिले सात येतात. आता पाच दोन वेळा आलेले आहे म्हणजे पाचचा वर्ग आणि इथं आलेले आहे आपला सातचा वर्ग. आता काय असतं बघा, वर्ग आणि वर्गमूळ ज्या वेळेला येतं त्यावेळेला ते कॅन्सल होतं, किंवा एक सिंपल ट्रिक आहे, ज्या वेळेला दोन दोनचे ग्रुप्स तयार होतात त्या दोनच्या ग्रुप्स मधला एक ग्रुप बाहेर काढायचा आहे. म्हणजे इथं किती आलेले आहेत बघा आपले, एक पाच बाहेर आलेले आहेत आणि ह्या दोन सात मधले काय आलेले आहेत, एक सात बाहेर आलेले आहे. म्हणजेच काय झालेले आहेत बघा, साता पाचा किती आलेले आहे आपलं पस्तीस आलेले आहे. म्हणजेच वर्गमुळात बाराशे पंचवीस याचं जे वर्गमूळ असणार आहे ते किती असणार आहे आपलं पस्तीस असणार आहे. किंवा आपल्याला इथं जे दिलं होतं की पाचचा वर्ग गुणिले सातचा वर्ग, आता इथं वर्ग आणि वर्गमूळ होतं ते कॅन्सल झाले होतील आणि इथं आपल्याला राहतील फक्त पाच आणि ह्यातले वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होतील, इथं राहतील फक्त सात, म्हणजेच परत उत्तर किती आलेलं आहे साता पाचा पस्तीस. म्हणजे तुम्ही कोणत्याही मेथडनी करू शकता की ग्रुप करून ग्रुप्स मधला एक एक ग्रुप बाहेर काढू शकता किंवा त्या वर्ग आणि वर्गमूळ काय करू शकता कॅन्सल करून डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करून पण आन्सर काढू शकता. आता अजून एक सिंपल एक्झाम्पल बघूया आपण, जेणेकरून समजायला सोपं जाईल तुम्हाला. तर इथं बघा पाचशे शहात्तर घेतलेले आहेत, एकक स्थानी सहा आहे त्यामुळे मी दोनची कसोटी वापरते. इथं बे दोन्ही चार, एक राहिलेले आहेत, बे साती बे सोळा, एक राहिलेले आहेत, बे आठी सोळा, परत आठ आलेले आहेत म्हणून परत एकदा दोन घेतलेले आहेत, बे के बे, बे चोक आठ, बे चोक आठ. आता आपल्याला डायरेक्टली माहिती आहे की एकशे चव्वेचाळीस बाराचा वर्ग आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही परत एकदा सिंपल मेथडनी जाऊ शकता. म्हणजेच बघा बे साती चौदा, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे सख बारा, परत एकदा बे के बे, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, तीन त्रिक नऊ आणि तीन एके तीन. म्हणजेच काय होणार आहे बघा इथं, तर वर्गमुळात जर पाचशे शहात्तर घेतले आपण तर काय आलेलं आहे आपलं इथं, तर एक दोन तीन चार पाच सहा वेळा दोन आलेले आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा वेळा दोन आणि दोन वेळा काय आलेले आहेत आपले तीन आलेले आहेत. म्हणजेच आपण काय करू शकतो, दोन दोनचे ग्रुपिंग करा आणि त्या प्रत्येक ग्रुपमधला एक नंबर बाहेर काढा, म्हणजे दोन, ह्यातला एक दोन बाहेर आलेले आहे, ह्यातला एक दोन बाहेर आला आणि यातला एक तीन बाहेर आला आणि या सगळ्यांचा गुणाकार करा, म्हणजे तेच म्हणजे तुमचं काय असणार आहे वर्गमूळ असणार आहे. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आणि आठ त्रिक किती झालेले चोवीस आलेले आहेत. म्हणजेच रूट पाचशे शहात्तर म्हणजेच वर्गमूळ पाचशे शहात्तर काय असणार आहे तुमचं चोवीस हे असणार आहे. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला या तिन्ही मेथड मधली कुठली मेथड आवडली ती कमेंट करून नक्की सांगा. Thank you.